नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आठवे वेतन लागू, मोदी सरकारची संसदेत मोठी घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजना हे दोन महत्त्वाचे मुद्दे गेल्या काही काळापासून चर्चेत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी या विषयांवर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. अनेकांना वाटत होते की निवडणुकीपूर्वी सरकार या संदर्भात काही सकारात्मक निर्णय घेतील, मात्र तसे काहीच घडले नाही. आता पुन्हा एकदा केंद्र सरकारने या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी आशा निर्माण झाली होती. अनेकांना वाटत होते की सरकार निवडणुकीपूर्वी आठवा वेतन आयोग लागू करेल, मात्र सरकारने या संदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही. याचा परिणाम निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला भोगावा लागला. सरकारी कर्मचाऱ्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून आली आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात या विषयांवर काही घोषणा होईल अशी अपेक्षा होती. काही मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला होता की सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा करू शकते, मात्र अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वीच सरकारने या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने संसदेत या विषयांवर महत्त्वाची माहिती दिली आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले आहे की आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात दोन निवेदने प्राप्त झाली आहेत, मात्र सद्यस्थितीत आठवा वेतन आयोग लागू करणे शक्य नाही आहे. त्यांनी स्पष्ट केले की सध्या सरकारकडे या संदर्भात कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही आहे. जुनी पेन्शन योजनेबाबतही सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी या विषयावर प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना सरकारने सांगितले आहे की सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे आठवा वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. गेल्या काही वर्षापासून त्यांची ही मागणी होती. लोकसभा निवडणुकीत सरकारला त्यांची नाराजी जाणवली होती. आता पुन्हा एकदा त्यांच्या आशांवर पाणी फिरले आहे. येत्या काही महिन्यात महाराष्ट्रासह देशातील काही प्रमुख राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आठवा वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजनेसंदर्भात सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा होती. मात्र सरकारच्या ताज्या भूमिकेमुळे ही शक्यता कमी झाली आहे. सरकारच्या या निर्णयामागे देशाची सद्यस्थितीतील आर्थिक परिस्थिती कारणीभूत असू शकते. आठवा वेतन आयोग लागू केल्यास मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. तसेच जुनी पेन्शन योजना लागू केल्यासही दीर्घकालीन आर्थिक परिणाम होतील. या सर्व बाबींचा विचार करून सरकारने हा निर्णय घेतला असावा असे वाटते. तर मंडळी, विविध कर्मचारी संघटनांनी या निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की महागाई वाढत असताना कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होणे आवश्यक आहे. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करणे हा त्यांचा हक्क आहे. या मागण्यांसाठी संघटना आंदोलनाचा मार्ग स्वीकारू शकतात. सध्या तरी केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्यास नकार दिला आहे. यामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या आशा धुळीस मिळाल्या आहेत. मात्र भविष्यात परिस्थिती बदलू शकते. आर्थिक स्थिती सुधारल्यास किंवा राजकीय गरज भासल्यास सरकार आपली भूमिका बदलू शकते. तोपर्यंत मात्र कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.